परभणी येथील जिल्हा रुग्णालयाच्या वाढीव फी विरोधात ऑल इंडिया युथ फेडरेशन एआयवायएफने केलेल्या आंदोलनाबद्दल खालील माहिती देता येते. आंदोलनाचे कारण: परभणी जिल्हा रुग्णालयात रुग्णांकडून आकारल्या जाणाऱ्या वाढीव फीचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. आंदोलकांची मागणी होती की ही फी तातडीने रद्द करावी आणि रुग्णांना मोफत व दर्जेदार औषधोपचार उपलब्ध करून द्यावेत. आंदोलनाची पार्श्वभूमी. आंदोलकांनी म्हटले की जिल्ह्याची सामाजिक आणि आर्थिक गंभीर असूनही गरीब रुग्णांकडून पैसे घेतले जात आहेत. त्यांनी लाडकी बहीण योजनेचा संदर्भ देऊन सरकारवर दुटप्पी धोरणाचा आरोप केला, कारण एका बाजूला ही योजना सुरू असताना दुसऱ्या बाजूला प्रसूतीसाठीही फी आकारली जात आहे. आंदोलनातील प्रमुख प्रश्न. आंदोलकांनी प्रश्न विचारला की आरोग्य सेवा हा मूलभूत घटनात्मक अधिकार म्हणून मान्य होणे आवश्यक असताना गरिबांना औषधोपचारांविना मरण्यासाठी का सोडले जात आहे? प्रमुख मागणी. आंदोलकांनी जिल्हा रुग्णालयातील वाढीव फी रद्द करून मोफत आणि चांगल्या दर्जाचे उपचार देण्याची मागणी केली. उपस्थित कार्यकर्ते. या आंदोलनात संदीप सोळंके, गंगाधर यादव, मुखतार बागवान, सय्यद अझहर, सतीश मस्के, शेख मोहसीन, असद शेख, सोहेल बेग, आहोद मुल्ला, शेख अब्दुल, शैलेश निर्वळ, रिजवान पटेल, वहीद खान, सूरज आहिरे, प्रसाद गोरे, ओंकार पवार इत्यादी एआयवायएफचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. या आंदोलनातून परभणीतील आरोग्य सुविधांच्या स्थितीवर आणि गरीब रुग्णांना भेडसावणाऱ्या समस्यांवर प्रकाश टाकण्यात
परभणी शासकीय महाविद्यालयानं जे रुग्णांना औषध उपचारासाठी जी फीस वाढ केलेली आहे, याचा आम्ही निषेध करण्यासाठी आज ऑल इंडिया युथ फेडरेशनकडून इथं आलो आहेत. आज मोठ्या संख्येनं जे परभणी शहरातील नगरवासी इथं आलेले आहेत, यापुढे देखील आम्ही अशाच पद्धतीनं जर दरवाढ रद्द न झाल्यास यापुढे देखील अशाच प्रकारे आम्ही आंदोलन करू आणि महाराष्ट्र सरकारने याची दखल घ्यावी असंही आम्ही इशारा या ठिकाणी देतोय. यासाठी आम्ही हसन मुश्रीफ साहेब जे मिनिस्टर आहेत त्यांना देखील आमचं बोलणं झालंय आणि त्यांनी देखील येत्या 8 दिवसामध्ये निर्णय घेण्याचा आम्हाला तोंडी फोनवर आम्हाला सांगितलंय. पण जर ते निर्णय नाही झाला तर आम्ही पालकमंत्र्याच्या कॅबिनला देखील आंदोलन करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.
मागण्या काय होत्या आणि काय समाधान?
आम्ही ऑल इंडिया युथ फेडरेशन कडून जे काही 1 सप्टेंबर पासून रुग्णांना जे औषध उपचार आणि जे शस्त्रक्रियेसाठी पैसे वाढ केलेली आहे, म्हणजे 20 रुपयापासून ते 700-800 रुपयापर्यंत शुल्क आकारणी केलेली आहे, हे आम्ही बंद करा या मागणीसाठी आम्ही आज इथं निदर्शने केलेली आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पर ऑल इंडिया यूथ फेडरेशन की तरफ से और तमाम परभनी के नौजवान और विविध विविध संगठनों के तरफ से ये निदर्शन रखा गया था। शासकीय रुग्णालय में जो 2 सितंबर, 1 सितंबर से जो फीस लागू करे हैं, मेडिकल कॉलेज के आधार पे मेडिकल कॉलेज का नाम लेकर ये फीस वसूली की जा रही है। लेकिन देखा जाए तो 3 साल हो गए मेडिकल कॉलेज को मंजूर होकर, लेकिन आज तक के मेडिकल कॉलेज की जैसी कोई सुविधा हमको मिली नहीं है। जैसे कि आज वुमेन्स हॉस्पिटल में देखेंगे तो छोटे बच्चों के लिए सिर्फ 2 वेंटिलेटर है, तो इन्होंने सुविधा तो नहीं दी हमें, लेकिन हमारे से फीस पूरी तरीके से मेडिकल कॉलेज के नाम पर वसूली की जा रही है। आज तो एक ये निदर्शन था, लेकिन आने वाले समय में अगर इन्होंने नहीं करे तो इससे आग्रह हमारा आंदोलन रहेगा और इतना कह के अपनी बात रखें।